नमस्कार भावांनो, बैलगाडा क्षेत्रातील वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जा. भावांनो, जेवढे महाराष्ट्रातील सर्जा प्रेमी आहेत त्यांच्यासाठी आनंदाची बातमी देतोय की इथून पुढे सर्जा आपले सर स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांच्या नावाने पळणार आहे. याचं प्रात्यक्षिक तुम्ही काल मौजे चोराडी मैदानात बघितलं असणार. काल वेगाचा शेवट सर्जा आणि साखरवाडीचा बावऱ्या ही जोडी पळाली, पण चिठ्ठी कोणाच्या नावाने होती? स्वर्गीय रणजित निंबाळकर सर आणि पैलवान अभिजित भैया पवार फलटण यांचा वेगाचा शेवट सर्जा. तुम्ही हा फोटो बघू शकताय. पैलवान अभिजित भैया पवार इथून पुढे सर्जा सरांच्या नावाने सुद्धा पळणार आहे. म्हणजेच काय, आता जेवढा सर्जा आपल्याला मैदानात दिसणार आहे तिथे स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचं नाव दिसणार आहे. याचं प्रात्यक्षिक तुम्ही कालच्या मैदानात बघितलं असणार, त्याच्या आधी देखील तुम्ही बघितलं असणार. आता सर्वजण एकत्र झालेलं आहे, सर्व सर्जाप्रेमींसाठी खूप चांगलं वाटतंय. जेव्हा नानांचा तेजा आणि सर्जा ही जोडी देखील एकत्र पालताना दिसली आणि एकसष्ट फाटा माळशिरसला देखील एक जाहीर झाले, मथुर आणि राजा मथुर आणि सर्जा पळणार, तिथे कुमारी अंकुरन अंकिता रणजित निंबाळकर ह्या नावाने हा सर्जा पळणार आहे एकसष्ट फाटाला. आणि तुम्ही हा फोटो बघू शकताय, पैलवान अभिजित भैया पवार इथून पुढं हा सर्जा सरांच्या नावाने पळणार. अजून एक बातमी देतोय, काल जे मैदान झालं मौजे चोराडे मैदानामध्ये नानांचा तेजा जेव्हा सेमीला खाली जात होता तेव्हा तुम्ही हा फोटो बघू शकताय. या तेजासोबत कोण आहे तर सर्जाचे मालक शंभू पवार. शंभू पवार नानांच्या तेजाला खाली घेऊन जाताना दिसत आहेत. म्हणजेच हे चित्र ह्यासाठी सांगतोय की चांगले दिवस आहेत, सर्वजण एकत्र आहेत, स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांसाठी हे एकत्र आलेले आहेत. तर आता जे पुण्यस्मरण आहे सरांचं, प्रथम पुण्यस्मरण एकोणीस जूनला सर्वजण आवर्जून मौजे चावडी येथे फलटण येथे भेट घेऊया. खूप सरांच्या आठवणी येतात, जाग्या होतात सरांच्या आठवणी, या आठवणी जाग्या राहावा म्हणून सर्वजण एकत्र आलेले आहेत. त्याचं प्रात्यक्षिक तुम्ही बघितलं असणार. सर राहुलभाई पाटील, विठ्ठल नाना, तसेच पैलवान अभिजित भैया पवार, शंभू पवार हे सर्व एकत्र मैदानात तुम्ही बघितलं असणार. याचा संकेत असे आहेत की सर्व सर्जासाठी आणि स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांसाठी एकत्र आलेले आहे. चांगली गुड न्यूज म्हणजे आता सर्जा आपला इथून पुढे स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांच्या नावाने पळणार. खूप भारी वाटतंय, आभार मानावं तेवढं कमीच आहे. पैलवान अभिजित भैया पवार खूप दिलदार व्यक्तिमत्व, दयालू आहेत, खूप भारी वाटते त्यांचं. धन्यवाद भावांनो.